यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे 5:15 वाजलेले आहेत. मी 5 वाजता उठलेले आहे, फ्रेश झाले, म्हणजे अगोदर चेहरा वगैरे धुवून घेतला, म्हणजे डोळ्यातली झोप निघून जाते. पहाटेची झोप खूप गोड असते आणि त्यामध्ये थंडी खूप आहे. थंडीमध्ये असं होतं ना की पांघरून घेऊन निवांत झोपावं, अजिबात उठू नये. सकाळचे 7 वाजले तरी काही हरकत नाही आहे. तरी पण बघा लवकर उठणं खूप गरजेचं वाटतं मला. 4:30 किंवा 5 वाजता मी उठत असते, तर 5 वाजता उठलेले आहे. थंडी खूप आहे ना, त्यामुळे माझी तब्येतही ठीक नाही आहे यावेळी. तरी पण मी लवकर उठते, कारण लेट उठले तर माझं पूर्ण दिवसभराचं जे रुटीन आहे ना पूर्ण विस्कटलं जातं. एकही काम माझं व्यवस्थित होत नाही आणि नंतर खूप चिडचिड होते. म्हणून मी 4:30 वाजता किंवा 5 वाजता उठणं हे एक नेमच आहे माझा. कधी तर लेट झाला ना मग त्या दिवशी सांगू नका, खूप गोंधळ होतो. तर इकडे अगोदर मी सोफ्याची कवर झटकून अंथरत आहे, म्हणजे झाडू मारण्या अगोदर ही कामं अगोदर करत असते आणि दिवसातनं 2-3 वेळा ही सोफ्याची कवर झटकून मी अंथरते, कारण त्यावरती बसणं, लोळणं, उठणं, बसणं, जेवणं, खाणं सगळं त्यावरती होतं. त्यामुळे ते खूपच अस्तव्यस्त होत असतं दिवसभर. तरी पण बघा मॉर्निंगला झाडू मारण्याच्या अगोदर मी सगळे कवर वगैरे झटकून अंथरलेले आहेत आणि जे पसारा जिथल्या तिथं ठेवलेला असतो ना ते पण याच वेळेत मी काढत असते, कारण या वेळेमध्ये निवांत आपण कामं विचार करून करून करू शकतो. कोणीच आपल्याला डिस्टर्ब करत नाही, कारण कोणीच उठलेलं नसतं. अगोदर उठून आपण ही कामं निवांत निवांत करू शकतो, कारण लेट उठल्यानंतर आपली कामं व्यवस्थितही होत नाहीत. त्यामुळे लवकर उठणं मला गरजेचं वाटतं. तर अगोदर तर मी बेडरूम झाडून घेतलेले आहे आणि आता आलेली मी किचनमध्ये आणि मला फरशी पण पुसायची आहे. म्हणजे जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं, मी पूर्ण घरचा <laughs> म्हणजे किचनचा आणि तिकडच्या रूमचा पसारा काढलेला आहे, सगळं व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे. खूप दिवस झाले ही कामं पेंडिंग होती, काल फायनली मुहूर्त लागला, सगळी कामं आवरलेली आहेत आणि मला फरशी पुसणं झालं नाही, म्हणजे दिवस मावळलेला होता आणि नंतर स्वयंपाक पाणी हे ती कामं खूप सारी झाली, फरशी पुसायची राहून गेली. मग आता विचार करत आहे की आता मॉर्निंगला सगळे उठण्या अगोदर पूर्ण म्हणजे फरशी पुसून घ्यायची, म्हणजे पावलं वगैरे पडणार नाहीत, कारण सगळेजण उठल्यानंतर मग त्यांच्या जरा चालू होतात आणि परत पावलं उठतात त्यावरती. तर बघूया, लवकर आवरली कामं तर ठीकच आहे. बाहेर आणखी अंधार आहे म्हणून दार, गेट, खिडकी मी काहीच उघडलेलं नाही आहे, कारण एकदम अंधार दिसतो बाहेर आणि थंड हवा पण खूप येते समोरून, कारण समोर घरं नाही आहेत ना, त्यामुळे एकदम गार अशी हवा येत असते. तर झालेलं आहे पूर्ण घर म्हणजे <laughs> झाडून झालेलं आहे. इकडची रूम राहिलेली, दिनेश आणखीन उठलेला नाही आहे. दररोज 5 वाजता उठून रनिंगला जातो, पण आज उठलेला नाही. मी 2-3 वेळा आवाज पण दिलं तरी पण बघा मुलांच्या मनात आल्यासारखं आहे. तर थोड्या वेळानं उठेल तो. तर तिकडची रूम काही मी काढलेली नाही, कारण अंथरुणं वगैरे काढायची आहे तिकडं आणखीन. तर मी बेडरूम, किचन आणि हॉल सगळं झाडून घेतलेलं आहे, कचरा सगळा जमा केला आणि अगोदर मी बाहेरचं गेट काढते आणि कचरा टाकून येते. बाहेर ना डुकरं पण खूप त्रास देत आहेत. जसं दार काढलं, थोडासा आवाज आला की ते त्यांना माहिती होतं आणि दारासमोरून सारखा आरडाओरडा सुरू होतो त्यांचा, त्यामुळे मला खूप भीती वाटत आहे, म्हणून मी दार काढतच नाही आहे. तर आता मी लॉक वगैरे काढत आहे. बाहेर पूर्णपणे अंधार आहे, थंडी पण खूप आहे.
तरी पण बघा हे कचरा वगैरे टाकायचा आहे मला. परत नंतर मी दार लावते, म्हणजे नंतर करणार आहे, कारण आता यावेळी खूपच अंधार आहे बाहेर. तर कचरा वगैरे टाकलेला नाही. तर थोडेसे कवर हे ते मी खूप सारं ठेवलेलं आहे, म्हणजे हे मी कालपासून ठेवलेलं आहे इथं, कारण इकडची रूम जेव्हा मी क्लीन करायला आली तिथं खूप सारे कवर आणि हे ते दीपकला गिफ्ट दिलेले जे बॉक्स असतात ना तेच होते खूप सारे, तर बाहेर आणून ठेवलेलं आहे. नंतर मी ते बाजूला काढणार आहे आणि बाहेरचं मेन गेट पण मी ओढून घेतलेलं आहे. तर बघू शकता पूर्णपणे अंधार आहे, आणखीन कोणीच दिसत नाही आहे इथं, कारण सगळेजण उठतात पण आपापल्या घरी, म्हणजे टिफिन वगैरे बनवण्याची यावेळी घाई गडबड असते सगळ्या ताईंना. आता आपल्या घरी कसं आहे, दिनेश जात नाही कॉलेजला, आजकाल सुट्टी आहे, त्यामुळे मॉर्निंगला स्वयंपाकाचं तितकं धावपळ होत नाही आहे मला. पण ही जी मॉर्निंगची कामं आहेत त्यामध्येच मला भरपूर वेळ जात आहे. तर झालेले पूर्ण घरचं झाडून पुसून, अंगणाची साफसफाई, रांगोळी काढून सगळं झालेलं आहे. आणि दिनेश गेला होता रनिंगला, म्हणजे 5 वाजता उठला नाही, 5:30 वाजता उठलेला होता. रनिंगला गेला आणि येता येता दूध पण घेऊन आलेला आहे. तर अगोदर मी दूध गरम केलेलं आहे आणि दिनेशला इकडं दूध दिलेलं आहे. आणि ती पावडर जी आहे ना, म्हणजे त्याच्यावरती नाव काय मी बघितलेलं नाही आहे, ते दीपकनं आणलेलं आहे, खूप छान आहे. तर तेच टाकून दूध पित आहे दिनेश आजकाल. आणि माझ्यासाठी बनत आहे डिकॉक्शन चहा, म्हणजे मी दुधाचा चहा पिणं बंदच केलेला आहे, कारण पित्ताचा प्रॉब्लेम हा खूप वाढलेला आहे. त्यामुळे जितकं दिवस होईल तितके दिवस पत करणार आहे, कारण मला माहिती आहे जास्त दिवस मी पत पाणी करत नाही आहे. मला जे वस्तू खायची नाही आहे जेव्हा मला माहिती झालं मग मी खूप आवडीने ती वस्तू खात असते. तसंही पण त्रास खूप होत आहे म्हणून मी आता <laughs> दुधाचा चहा बंदच केलेला आहे आजकाल. तर इकडे दिनेशला दिले दूध आणि ही पावडर टाकून दिलेला आहे, दिनेश पिऊन घेतलेला आहे. आणि झालेलं आहे बाहेरचे पूर्ण काम. आणि नळाला पाणी आलेलं आहे, म्हणजे नळ पण आहे, पण नळाचं पाणी घेण्यातच येत नाही, कारण बोरवेलचं पाणी म्हणजे वरच्या टाक्या वगैरे ते पाईपलाईन केलेलं असतं ना, त्यामुळे हे पाणी नेऊन कुठं ओतायचं. त्यामुळे नळाचं पाणी जे येतं ना इथं लसणाला सोडलेलं, म्हणजे लसूण लावलेलं आहे खाली फ्लॉटमध्ये, तिथं पाईप जे आहे ना ते लावलेलं आहे. आणि दिनेश पाणी देत आहे. म्हणजे हिवाळा तरी आहे, म्हणजे थंडीची दिवसं आहेत तरी पण बघा रानं एकदम कोरडीफक झाले, पाऊस खूप दिवस झाले पडलेला नाही आहे, कितीही पाणी द्या आतमध्ये जात आहे. <laughs> तर इकडं भरपूर वेळ झाला दिनेश पाणी देत आहे, म्हणजे तिकडल्या साईडला थोडंसं लसूण राहिलेलं आहे इकडच्या साईडला. आणि बाबा गेले ताईकडे, नाहीतरी बाबा वरच्यावर पाणी देत असतात, पण खूप दिवस झाले पाणी पण दिलेलं नाही आहे. तर आज दिनेश पाणी देत आहे. आणि हे नांगर वगैरे ठेवलेलं आहे इथं, ते पण साईडला ठेवत आहे, म्हणजे इकडं तिकडं तिकडे इकडं होतच असं दिवसभर. म्हणजे फ्लॉटमध्ये पेरण्यासाठीच ते आणलेलं आहे छोटं नांगर, म्हणजे हात नांगर म्हणतात त्याला. एक जण वरतं दुसऱ्यानं पेरतं, म्हणजे ते व्यवस्थित पीक येतं. तर इकडं दिनेश समोर थांबून आता पाणी देत आहे आणि मी आवरते बाकीची कामं, म्हणजे स्वयंपाक वगैरे मला बनवायचा आहे. फरशी पुसायची होती मॉर्निंगला, झालेली नाही आहे, तर बघूया दुपारच्या वेळी पुसणार आहे. आणि काही ट्यूबं न्यायची होते गॅरेजला, तर दिनेशनं खूप सारे ट्यूबं काढून ठेवले होते, म्हणजे नंबरच्या हिशोबानं असतात ते, आणि मला समजत नाही आहे. तर मी काय केलं, ते सगळं काढून ठेवलेले, तर पोते घेतला आणि त्यामध्ये ट्यूबं भरते, कारण घरभर पसारा पसारा वाटत आहे. खूप सारे ट्यूबं टाकलेला होता दिनेश इकडं. तर अगोदर मी पोत्यात भरून पॅक करून ठेवते, म्हणजे जाते वेळेस दिनेश घेऊन जाईल. आणि ते शोकेस पण पुसायचं आहे, म्हणजे तिथं जेही दीपकला गिफ्ट दिलेले होते ते सगळे असेच ठेवलेले आहेत. मी तुम्हाला दाखवेन नंतर मी, म्हणजे माझ्या बहिणीवानही काय काय गिफ्ट आणलेले आहेत. तर तुम्ही म्हणत होता की ते आरतीची ताटी दाखवलेली नाही आहेस, तर हो, नंतर मी दाखवली नाही, कारण ती मी क्लीन करून ठेवून दिली, कारण ऑलरेडी माझ्याकडे एक आहे. तर दोन दोन आरतीची ताट काढेन तर ते क्लीन करू कधी करू मी. तुम्ही बघता ना किती भांडे आहेत पितळ तांब्याचे, तर ते क्लीन करायला ना खूपच हे होतं मला, <laughs> म्हणजे जास्त पितळ तांब्याचे भांडे काढलं ना खरंच जास्त वेळ जातो ते क्लीन करण्यामध्ये. म्हणून मी त्या आरतीची ताट जी अश्विनीने आणलेली होती ते मी पॅक करून ठेवलेले आहे. जेव्हाही आपल्या घरी सत्यनारायणाची पूजा किंवा काहीतरी आहे त्यावेळेस मी ते काढून घेते आणि जे माझ्याकडे आता आहे आरतीची ताट त्या अगोदरची तेच मी काढून ठेवलेले आहे. तर इकडे हे टूबही मी पोत्यात भरून ठेवलेले आहेत आणि TV on केलेले आहे आणि प्रवचन लागलेले म्हणजे सत्संग लागलेले आहे, ते ऐकत ऐकत मी माझी कामं आवरते. मला छान फ्रेश वाटतं आणि सकाळी सकाळी देवाचं नामस्मरण केलं किंवा ऐकलं ना खूप छान वाटतं, आपला दिवस छान जातो. इकडं दूध वगैरे गरम झालेले आहे, दुधाची बॉटल मी धुवून ठेवली, म्हणजे दूध बॉटलीत येतं ना त्यामुळे ती धुवून ठेवत असते. ते भैया येऊन घेऊन जातात एक महिन्याच्या नंतर, म्हणजे एक मोठं पोतं भरतं तोपर्यंत दूध धुवून ठेवलेलं आहे. आणि डब्यातली साखर संपलेली तर डबा मी क्लीन करून घेतलेला होता, त्यामध्ये साखरही काढून घेते. म्हणजे अशीच किचनची छोटी मोठी छोटी मोठी कामं होऊन जातात, त्यामध्ये भरपूर वेळ जातो, सांगून तर जमत नाही आपल्याला, डायरेक्ट करायचीच गरज आहे ही सगळी कामं आणि त्यामध्ये वेळ कसा जातो ते समजत नाही आणि कोणी विचारलं तर सांगताही येत नाही. एकदम छोटी छोटी हे किचनची किंवा पूर्ण घरची कामं असतात. आणि भांड्याचं लिक्विड आहे, तुम्ही विचारता ना की भांडे कशानं क्लीन करतात, तर हे भांड्याचं लिक्विड मी मागवलेलं आहे. खूप छान भांडे निघतात, म्हणजे चिकट असो कसे भांडे असो एकदम छान चमकतात. तर झालेले आहेत ही थोडीफार कामं. आणि एक लाईट राहत नाही आजकाल, लाईटचा खूप मोठा गोंधळ झालेला आहे, काहीच टायमिंग नाही, कधीही लाईट जाते आणि लवकर येत नाही आहे. तर जोपर्यंत की लाईट आहे तोपर्यंत मी लाईटवरची कामं सगळी करून घेते, काही वाटण करून घ्यायचं आहे किंवा कपडे मशीनला लावायचे आहेत तर मी मॉर्निंगला लवकरच करत आहे ही कामं. तर इकडं कपडे मी लावलेले आहेत सगळे आणि लिक्विड आणि मी पावडर पण मागवलेला आहे, ते थोडंसं आणि ते थोडंसं, फक्त लिक्विड टाकलं तर काय होत आहे ना, लिक्विड जास्त लागतं, त्यामुळे हे दोन्ही आणलेले आहेत, म्हणजे दोन्हीही रिंचेच आहेत, हे थोडंसं आणि ते थोडंसं. मग स्पेशल मशीनसाठीच हे भेटून जातं निरमा, आपल्याला वेगळं टाकण्याची गरज नाही आणि जे आपलं रेग्युलर आहे ते टाकायचं नाही, त्याने मशीन खराब होऊ शकते, म्हणून मशीनचाच निरमा आणि लिक्विड आपल्याला आणायचा आहे. तर मी रिन पावडर आणि <laughs> रिन लिक्विड दोन्ही थोडंफार टाकलेलं आहे आणि इकडं मशीन चालू केलेली आहे, म्हणजे फर्स्ट मोडवर ठेवलेले आहे, कारण आपल्याकडे कपडे मिक्स असतात, पॉलिस्टरच नसतात किंवा कॉटनच नसतात, सगळे मिक्स कपडे असतात जे रेग्युलर आहेत. तर मी फर्स्ट मोडवर करून ठेवते, सगळे कपडे व्यवस्थित स्वच्छ निघतात. तर इकडं आता मी भरून घेत आहे पाणी, म्हणजे देवपूजा करायची आहे तर पाणी मी एक छोटा हंडा भरलेला आहे आणि एक मोठा हंडा भरून घेत आहे. आणि जी इकडे स्टीलचा हंडा ठेवलेला आहे ते रात्रीच मी भरलेला होता म्हणून आता रिकामा केलेला नाही आहे, फक्त हे दोन हंडेच मी भरून घेणार आहे. आणि देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहेत. आणि इकडं एक तांब्याचा हंडा मी अगोदर भरून घेतला आणि स्टीलचा हंडा मी भरून ठेवते आणि एका गंजामध्ये आता देवपूजेला पाणी भरून घेते. म्हणजे जेव्हाही लाईट नसते ना त्यावेळी त्या छोट्या हंड्यातलंच पाणी घेऊन मी पूजा करत असते, कारण लाईटचा वेट करत असलो तर दिवसच जातो, लाईट येत नाही एक एक दिवस, असं होते, खूप गोंधळ आहे इकडं लाईटचा.
तर इकडं हांडा भरून ठेवलेला आहे आणि हे हांडा ना म्हणजे पितळ तांब्याची जी भांडी असतात ना, खूप लवकर पाण्याचे डाग पडतात त्यावरती. तर जेव्हा मी पाणी भरते ना, पटकन मी कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसते, म्हणजे डाग पडणार नाही, त्याची चमक 2-4 दिवस तरी बनून राहते पितांबरी लावून क्लीन केल्यानंतर. तर कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसलेलं आहे आणि जी छोटा हंडा आहे ना ते पण भरून ठेवला आणि आता पटकन देवपूजा करून घेते. तर देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाट्यावर विराजमान केले आणि थोडे फुलं मी मार्केटून आणायला लावलेत आणि थोडेफार फुलं इथं झाडाला पण लागलेत. म्हणजे थंडीनं ना फुलंच उगवत नाहीत आजकाल, असं झालेलं आहे. म्हणजे स्वास्तिकची फुलं ना गोल गोल होऊन बसतात तिथंच आणि दुपारच्या वेळेत किंवा इव्हिनिंगच्या वेळेत ते उगवत आहेत, म्हणून थोडीफार मी मार्केटहून आणायला लावलेली आहेत. आणि देवाला हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत, दीप प्रज्वलित केलेला आहे. धूप चोळून घेऊनच लावत असते, कारण आजकालची धूप थोडीशी अशी येत आहे ना की व्यवस्थित जळत नाही आहे. तर छान चोळून लावलं ना तर व्यवस्थित जळते ती. तर इकडं धोपी लावून घेतली, ओवाळून घेतलेली आहे आणि घंटी वाजवून घेऊया. आणि देवासमोर मी साखर ठेवणार आहे, म्हणजे आपण नैवेद्यामध्ये जेही बनलेले स्वयंपाक आहे ते दाखवू शकता, पण ते उष्टा झाला नाही पाहिजे. पण दिनेशचं जेवण झालेलं आहे आणि यांच्यासाठी टिफिन पॅक करून दिला मी भात वरण. तर <laughs> म्हणलं आता फक्त देवाला साखरच ठेवावी. तर धूप ओवाळी, घंटी वाजवून घेतलेली आहे आणि देवासमोर मी साखर ठेवलेली आहे. तर हेच आहे आजचं देवाचं नैवेद्य. आपण दही साखर, दूध साखर, फक्त साखर किंवा जेही नैवेद्य आहे शिरा किंवा भात जर बनला असलं भात दूध हे पण मी ठेवत असते, पण आज मी साखरच ठेवलेली आहे. तर टूबं मी एक पोत्यामध्ये भरलेले होते, आणखीन दिनेश टूब काढत आहे. म्हणजे यांचा फोन आलेला होता की आणखीन कुठल्या तरी नंबरची टूबं लागणार होते सीएटचे, तर ते सगळे दिनेश आणखीन काढत आहे. तर ते लागले त्यांच्या कामामध्ये, मी आता करून घेते स्वयंपाक. तर मॉर्निंगला तर वरण भात बनलेला आहे. म्हणजे जसं तुम्ही बघत होता अगोदरच्या वेळेमध्ये बाबांसाठी मला पूर्ण स्वयंपाक करावा लागायचा मॉर्निंगलाच, पण बाबा गेलेले आहेत त्यामुळे मी फक्त वरण भात बनवलं, भाकरी भाजी काहीच बनलेलं नाही आहे. तर ही दुपारची वेळ आहे, आणखीन आमचं दुपारचं जेवण झालेलं नाही आणि मॉर्निंगला मी फक्त वरण भात बनवलं, दुसरा काही स्वयंपाक बनवलेला नाही आहे. तर विचार केला आज धपाटे आणि चटणी बनवायची. आणि तुम्ही म्हणत होता की ताई दररोज हे ती भाजी बनवते, आता पालेभाज्या खूप येत आहेत, खात नाही आहे का? तर दररोज पालेभाज्या येतात, शेपूची भाजी, पालक, मेथीची भाजी तर दररोज खाल्ली पाहिजे, कारण आता भाज्याचं सीझन आहे. जसं आपण वर्षभराच्या भाज्याचं जे पुरवठा आहे ना आता 4 महिन्यात आपण करू शकतो. एकदम छान ताज्या ताज्या भाज्या येत आहेत आणि मी पण करत असते. आणि आज मेथीच्या भाजीचीच मी इकडे धपाटी बनवत आहे, त्यामध्ये दुधी पण टाकणार आहे. खूप छान ही धपाटी बनवून तयार होतात. म्हणजे टिफिनला वगैरे देण्यासाठी खूप मोठा प्रश्न पडतो ना आपल्याला की काय द्यावं दररोज, तर आपण अशा पद्धतीने ही धपाटी आणि चटणी बनवून देऊ शकता टिफिनला. मुलं खूप आवडीनं जेवण करतील. म्हणजे एकसारखंच दिलं किंवा आपण पालेभाज्या अशाच बनवल्या तर मुलांना खायला आवडत नाही आहे. तर अशा मुलांसाठी ना स्पेशली धपाटे बनवा, खूप आवडीनं खातील. म्हणजे त्यांना कळणार नाही की आपण त्यामध्ये काय काय टाकलेलं आहे. खूप छान टेस्टी लागतील आणि पौष्टिक पण खूपच राहतात.
तर इकडे मी दुधी घेतलेले आहे आणि दुधी म्हणजे साल काढून घेतले आणि दुधी खिसून घ्यायची आहे. आणि मेथीची भाजी घेतलेली आहे इकडं, हिरवी मिरची आणि मेथीची भाजी मी कालच निवडून ठेवलेली आहे. म्हणजे 2 चुडी दिनेशने घेऊन आलेली होती, कोथिंबीर आणलेली होती. तर मी जेव्हा मला खाली वेळ भेटला त्यावेळेस मी निवडून ठेवत असते, कारण भाज्या वगैरे निवडायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि मॉर्निंगला खूप घाईगडबड असते आपल्याला, म्हणून मी कालच ते सगळं निवडून ठेवलेलं होतं आणि काल मेथीचीच भाजी बनलेली होती. तर आज थोडीफार राहिली त्यामधली, म्हणजे 2 चुडी आणलेली होती तर एक चुडीची मी भाजी बनवलेली आहे काल आणि आज इकडं थोडीफार मी धपाटीमध्ये टाकून बनवत आहे. तर दुधी मी खिसून घेतलेली आहे आणि मेथीची भाजी मी इकडं बारीक बारीक चिरून घेत आहे. तुम्ही विचारता की भाजी धुवत नाही का, तसंच करते का, तर नाही, भाजी मी धुवूनच ठेवलेली होती ही. तर बारीक चिरून घेतलेली, म्हणजे चिरल्यानंतर भाजी धुवू नये असं तुम्हीच म्हणत असता, म्हणून अगोदरच मी धुवून ठेवलेली आहे. आणि इकडे भाजी पण एकदम बारीक बारीक अशा पद्धतीने चिरून घ्यायची आहे. तर आणि हिरव्या मिरच्याही घेतलेल्या आहेत, म्हणजे हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. पण आलं माझ्याकडे संपलेलं आहे, म्हणून हिरवी मिरची आणि लसूण याची छान अशी बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. म्हणजे तयारला थोडासा वेळ जास्त लागतो, एक वेळा तयारी झाली की धपाटी बनवायला आपल्याला अजिबात वेळ लागणार नाही आहे. तर इकडे हिरवी मिरची तुकडे करून मी टाकले आहेत, मी मिरच्या भाजलेल्या नाहीत, कच्च्याच घेतलेल्या आहेत. तर 4-5 हिरव्या मिरच्या मी तुकडे करून घेतलेत, कारण खलबत जे आहे ना ते छोटं आहे माझ्याकडे, जे मोठं खलबत येतं ना ते पण आहे, पण मी बाहेर नेऊन ठेवलं कारण किचनमध्ये भरपूर स्पेस धरतं आणि दररोज काही वाटणं म्हणजे त्यामध्ये मी जास्त वाटतच नाही आहे. जे छोटं आहे यामध्येच मी लसूण आलं जे हे आहे छोटी मोठी वस्तू ते वाटण करून घेते किंवा मिक्सर लावत असते, त्यामुळे ते बाहेरच नेऊन ठेवलेलं आहे मी. तर इकडं अद्रक लसणाची पेस्ट बनवलेली आहे. आणि आता घेऊया पीठं. तर 4 प्रकारची पीठं मी इथं घेतलेली आहे धपाटी बनवण्यासाठी. तर मेजरमेंट सांगेन तर 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने 1 वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठं सगळी मी अगोदर चाळून घेत आहे, म्हणजे इकडं चाळणीमध्येच हे पीठं मी काढून घेतलेले आहेत. म्हणजे जास्त प्रमाणात बनवेन तर खपणार नाही, कारण मॉर्निंगला एक वेळ जेवण झालेलं आहे सगळ्यांचं आणि जास्त बनवलं आणि नंतर ते राहिलं की नंतर खात नाहीत, म्हणून जितकं आता लागणार आहे दुपारच्या वेळेत तितकंच मी बनवत आहे. तर सगळीच पीठं इकडे मी एक एक वाटी घेतलेले आहे, फक्त ज्वारीचं पीठ मात्र 2 वाटी आहे. तर सगळीच पीठं मी अगोदर चाळून घेत आहे, म्हणजे बाकीची तयारी तर पूर्ण केलेली आहे. धपाटी बनवायची तयारी थोडीशी जास्त असते, एक वेळा पीठ मळून ठेवलं की मग धपाटी बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. आणि यासोबत आपण चटणी आवडीप्रमाणे बनवू शकता, खोबऱ्याची चटणी छान बनते किंवा शेंगदाणे दही ही पण चटणी खूप छान बनते. म्हणजे चटण्या भरपूर प्रकारच्या बनतात, पण मी आज शेंगदाणे आणि दही टाकून चटणी बनवणार आहे. खूप छान बनते आणि खूप झटपट बनते. सर्वात महत्त्वाचं हे आहे की खूप झटपट बनते, जेव्हा एक कमी वेळात आपल्याला बनवायचं आहे त्यावेळेत आपण हे झटपट बनवू शकता आणि एकदम छान हा मॉर्निंगचा नाश्ता बनतो. पण मी दुपारच्या वेळेत हे जेवण थाळीच बनवत आहे.
तर इकडं मी पिठं सगळे चाळून घेतलेले आहेत. आता टाकूया मसाले. तर 1 ते 1.5 चमचा मी धना पावडर टाकलेला आहे, अर्धा चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा मी जिरा हातानं घासून टाकलेला आहे. 1 ते 1.5 चमचा लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, कारण आपण हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकणार आहोत. आणि 1 ते 1.5 चमचा मी इकडं ओवा घेतलेला आहे. ओव्याचा फ्लेवर यामध्ये खूप छान येतो म्हणून थोडंसं जास्त प्रमाणात टाकलेला आहे. आणि इकडं अर्धी वाटी पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि इकडं अद्रक लसणाची पेस्ट मी बनवून घेतलेली आहे, ते पण यामध्ये ॲड करायचे आहे. तर तिकडे जी पालेभाज्या आपण घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आहे, मेथीची भाजी आहे, दुधी आहे, हे सगळं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर तर मी सुके मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि नंतर हे जी पालेभाज्या आहेत किंवा दुधी आहे, म्हणजे दुधीचा कलर थोडासा <laughs> चेंज झालेला आहे ना, म्हणजे भरपूर वेळ मी खिसून ठेवलेलं ते, त्यामुळे तर टाकलेलं आहे. नंतर मी 1 कप तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानं धपाटी खूप छान अशी नरम बनून राहते, म्हणजे गार झाल्यानंतर छान नरम बनून राहते आणि टेस्ट पण खूप छान येतो. तर अगोदर सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर थोडं थोडंसं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून थोडा वेळ झाकून ठेवायचं आहे, एक 2 ते 3 मिनिट बस. धपाटी बनवण्यासाठी पीठ तयार आहे. तोपर्यंत मी चटणी बनवून घेते, जोपर्यंत की हे पीठ <laughs> रेस्ट घेत आहे तोपर्यंत. तर इकडं मळून झाकून ठेवलेलं आहे आणि इकडे घेतलेली मी 3-4 हिरव्या मिरच्या आणि मिरच्या व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल टाकायचं म्हणजे मिरची व्यवस्थित भाजली जाते. नंतर जी ही शेंगदाणे वगैरे म्हणजे जी ही बाकीची तयारी आहे ते करून घेऊयात. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि मिरच्या व्यवस्थित गार झाल्यानंतर छोटं जे मिक्सरचं भांडं आहे ना त्यामध्ये मी घेतलेलं आहे आणि शेंगदाणे टाकलेले आहेत मी अर्धी वाटी, चवीपुरतं मीठ टाकलं, एक आल्याचा तुकडा, 4-5 पाकळ्या लसूण टाकलेला आहे आणि हे सगळं आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अगोदर तर मी तसंच वाटलं, नंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि एकदम छान अशी पेस्टच बनवायची आहे. आवडीप्रमाणे आपण खोबऱ्याचा तुकडा पण यामध्ये टाकू शकता, पण मी तर फक्त शेंगदाणेच घेतलेले आहेत आणि एकदम छान असं वाटून घेतलं आणि जितकं पाणी पाहिजे तितकं टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलं. आता देऊयात तडका. तर तडका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, पुदिना हे पण आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि आता थोडासा जास्त आवाज तुम्हाला बाहेरचा येत आहे, कारण बाहेर बोलणं चालू आहे सगळ्यांचं आणि मी देत आहे व्हॉइस ओव्हर, तर थोडंसं डिस्टर्ब होत आहे, त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. तर इकडं धपाटीचं पीठ तर मी अगोदरच मळून ठेवलेलं आहे, चटणी पण बनलेली आहे, तर फक्त मला धपाटी बनवायची आहे. तर इकडे एक कॉटनचा ओला कपडा करून घेतलेला आहे हे आणि पोळीपाटावर ठेवलं आणि त्यावरती थोडंसं जितकं लागेल म्हणजे जशी आपल्याला धपाटी पातळ पाहिजे, जाड पाहिजे तशा पद्धतीनं आपण थापून घेऊ शकता. आणि पॅन ठेवलेलं आहे, पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकलं आणि कपड्यासहितच धपाटे आपल्याला यावरती टाकायचे आणि हलक्या हाताने कपडा काढून घ्यायचा आहे. अजिबात चिटकणार नाही, कारण ते ओला असतो ना, त्यामुळे चिटकणार नाही आहे. तर बघू शकता इकडे एकदम परफेक्ट ही धपाटी बनून तयार झालेली आहे. तर थोडं थोडंसं तेल लावून आपल्याला हे व्यवस्थित सेकून घ्यायचे आहे.
अशाच पद्धतीने मी दुसरी पण धपाटी बनवून घेत आहे, म्हणजे <laughs> सगळ्याच धपाट्या बनवून घेते. यांच्यासाठी टिफिन पॅक करायचं आहे. आमचंही जेवण आणखीन झालेलं नाही, दिनेशही गॅरेजला गेलेला आहे. तर सगळ्यांचं जेवण निवांत होईल, कारण आज थोडासा लेट झालेला आहे. म्हणजे करण्या अगोदर ना विचार येत होता की काय बनवायचं आता, म्हणजे आज मला भाकरी भाजी बनवायचं मनच नव्हतं, काहीतरी वेगळं म्हणजे काहीतरी अदलून बदलून खावंसं वाटत होतं, <laughs> म्हणून मी आज धपाटी बनवली. थोडासा वेळ जास्त गेला यामध्ये, म्हणजे विचार करायलाच थोडासा वेळ जास्त गेला. तर फायनली धपाटी चटणी बनलेली आहे, बघू शकता एकदम छान आणि टेस्टी धपाटी बनवून तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने सगळ्या धपाट्या बनवून घेते आणि मग बाकीची कामं तर थोडीफार राहिलीत, म्हणजे कपडे वगैरे काढणं, थोडीफार भांडे पण झालेले आहेत. तर ही आपली छोटी मोठी कामं दिवसभर चालतच असतात, यामध्ये नवीन काय आहे, दिवसभर आपण आवरत राहतो, ती कामं वाढत जातात, आवरत राहतो वाढत जातात, चालतच असते, ही कामं कधी संपणार नाही आहेत. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा की तुम्हाला धपाटी कशी वाटली. खूपच छान टेस्टी धपाटी बनलेली आहे, म्हणजे गार झाल्यानंतरही एकदम नरम बनून राहते, अजिबात कडकपणा येणार नाही आहे. आणि थालीपीठ पण आपण बनवू शकता याचं, म्हणजे थोडेसे कांदे जास्त टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि थालीपीठ लावायचं, म्हणजे यांना तरी खूप आवडतं. पण मी इकडं धपाटीच बनवते कारण मला टिफिनला द्यायचे होते त्यामुळे. तर इकडं सगळे धपाटे मी अशा पद्धतीने बनवून घेत आहे. तर आता यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर झालेली आहे धपाटी बनवून आणि इकडं भूक पण लागलेली आहे धपाटी बघून, गरमागरम धपाटी आणि इकडं शेंगदाण्याची चटणी म्हणून तयार आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण जेवण करायला गरमागरम धपाटी आणि चटणी.